नमस्कार मंडळी, पुसेगाव शोला गेलो होतो. त्यात आले कारवान श्वान. श्वानाचे पाय मेन बघा. श्रद्धाला घेऊन गेलेलो. श्रद्धा आज म्हणजे जन्मल्यापासून पहिल्यांदाच घराच्या बाहेर नेली होती तिला, नाही ते इथल्या इथंच असते, ती अजिबात चालली नाही. बाकी व्यवस्थित उभी होती. तुम्ही बाकीचे श्वान बघा. ही श्रद्धाच्या पुढं उभी आहे ती अजय जाधव यांची फिमेल आहे. त्यानंतर पश्मीची रिंग चालू झाली. ही चिंगी आहे काकांची. चिंगीचा दोन वर्षापूर्वीचा फोटो मी तुम्हाला टाकतो. मी तिला दोन वर्षांनी भेटलो होतो, तरी ती माझ्याशी अगदी व्यवस्थित राहत होती. पश्मी चारी चारी खूप सुंदर होते, अतिशय मस्त रुबाबदार देखणे आणि न काय फॉल्ट असलेले पश्मी. ते सेटअप व्यवस्थित नसल्यामुळे कुत्रे फिरवायला वगैरे व्यवस्थित येत नव्हते. तरी या कुत्र्यांच्या मुलाखती आपण पुढे बघू.
तुमचं
आम्ही मी दिनेश भुसारी, नारायणगावहून आलो आहे, पुणे जिल्हा.
इथून इथून किती किलोमीटर आहे? पुसेगाव पासून किती किलोमीटर आहे?
इथून दोनशे दहा किलोमीटर आहे, सव्वा दोनशे किलोमीटर.
तर आत्ता वय काय आहे याचं?
त्याचं तेरा महिने वय.
हा आहे जीवा. हा जुन्नरवरून भुसारे काका घेऊन आले होते. खूप सुंदर, खूप देखणा श्वान आहे पश्मी. अजून तर हे पिल्लूच आहे, फक्त वय तेरा महिने याचं. खूप जबरदस्त पश्मी. आणि ह्याचा आजोबा जो होता तो आपल्या सोन्याच ह्याची जागा चालवायला चा
सांग तुझं.
अं, माझं नाव जयरा संग्रामशिव मामुलकर आहे.
हम्म.
मी फलटणला राहतो आणि ही आमची चिंगी जी तिचे ब्रीड पश्मी, ही सगळ्यात जुनी ब्रीड आहे.
हा. हम्म.
आता
चिंगीची सांग माहिती, वय काय आहे?
हिचं वय साडेतीन वर्षाचे, तीन साडेतीन वर्षाचे आत्ता.
हम्म. थांब.
तर ही आमचे काका धनंजय मामुलकर यांची चिंगी. हिचा बाप जो होता तो आपल्याकडे सोन्या नावाचा खूप जबरदस्त पश्मीनर होता. तेवढा बारकाव्याचा नर आत्ता बघायला पण नाही आहे. आणि हिची आई पण शोभा, ती पण जबरदस्त पश्मीने मादी होती. एक्स्ट्रॉर्डिनरी लाईनची फिमेल ही. मुद्दामून मी असे व्हिडिओ काढलेत जे आत्ता सर्व कुत्र्याचे पायाचे प्रॉब्लेम.
तेवढं.
हे कुत्रा आहेत आता दोन वर्षाचा आहे.
हा.
नाव आता ब- भालू म्हणून आहे. आणि हे कुत्रा आपला ब्लड लाईन आहे बच्चनची, कुडगावचा बच्चन म्हणून होता, त्याच्या पुढची ब्लड लाईन आहे. आणि वय आता याचं दोन वर्ष वन वय आहे.
तर प्रदर्शनाला आलेले सर्वच पश्मी चांगले आणि धडधाकट होते. त्यामध्ये सुंदर होते सर्व, ब्रीड वाईज पण चांगले होते. कारवान जे आले होते त्यामध्ये बऱ्यापैकी लिगामेंटचे प्रॉब्लेम, स्किनचे प्रॉब्लेम हे होते. एक दोनच कुत्रे चांगले होते आपली, ते म्हणजे आपली श्रद्धा आणि दुसरा एक श्वान ज्याला प्रथम क्रमांक दिला तो एक. बाकी सर्व श्वानात पायाचे लिगामेंटचे इश्यू होते कारवानचे, तसं पश्मीत नव्हतं. पश्मीचे अजूनही काही काही ब्लड लाईन खूप चांग सुंदर आहेत, खूप चांगले आहेत. हा पण पश्मीचा नर खूप सुंदर होता, त्यांचाच होता.
असू द्या, असू द्या, राहून द्या.
एक मजेशीर गोष्ट घडली या शोमध्ये, म्हणजे एक ग्रेहाऊंड क्रॉस पश्मी क्रॉस जी फिमेल होती तिला लाहोरी बिसोरी म्हणून आणि तिच्याच पिल्लू जे ग्रेहाऊंड मिक्स होते तिला मु मुदळहाऊंड म्हणून प्राईज देण्यात आलं दोन्ही श्वानांना ज्या त्या ब्रीडच्या. तर ह्या अशा गोष्टी अशा कृषी प्रदर्शनातल्या सर्व शोमध्ये घडतात. त्यामुळे अशा शोमध्ये जिथं आधी चाळीस पन्नास श्वानांच्या एंट्री व्हायच्या कारवान आणि पश्मीच्या, तिथं आता फक्त कारवान पश्मी मोजून दहा पंधराच येतात.